नमस्कार, मी Mahendra Kurghode. यंदाच्या 63व्या महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेमध्ये रवींद्र नाट्य मंदिर केंद्र म्हणजे मुंबईतल्या मुंबई केंद्रातून माझं मोक्ष हे Natak, म्हणजे मी लिहिलेलं मोक्ष हे Natak प्रथम क्रमांकाने विजयी झालं. आणि सांगायला खूप अभिमान वाटतो की आनंद वाटतो की महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेमध्ये सलग 3 वर्ष माझं मी लिहिलेलं Natak प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होतं आहे किंवा त्याला पारितोषिक मिळतं आहे. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे असं मला वाटतं की जेव्हा शाळेपासून कॉलेजपासून मी महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धा बघत आलो आहे, रत्नाकर मतकरींची अलवारा डाकू किंवा लोककथा 78, अमोल पालेकरांचं जुलूस, प्रल्हाद मयेकरांचं अथ मनुष्य जगना किंवा मास साबरी, ही नाटकं जेव्हा पाहिली तेव्हा मला असं वाटायचं की माझं Natak राज्य नाट्यस्पर्धेत प्रथम कधी येणार, आणि ते स्वप्न पूर्ण झालं. आणि लागोपाठ 3 वर्ष माझं Natak प्रथम क्रमांकाने पारितोषिक विजेतं ठरलं. आणि ह्या वर्षीचा एक दुग्ध शर्करा योग असा की त्याच माझ्या मोक्ष या नाटकात मी स्वतः मध्यवर्ती भूमिका केली आणि मला ह्या यंदाचं रौप्य पदक मिळालं. आत्तापर्यंत 7 वेळा राज्यनाट्य स्पर्धे मला सर्टिफिकेट मिळालं होतं, पण रौप्य पदक कधीच मिळालं नव्हतं. ते ह्या नाटकाने मला मिळवून दिलं, त्याबद्दल मला खूप आनंद होतो आहे. आणि महाराष्ट्र राज्य नाट्यस्पर्धेचा ही जी काय वाटचाल आहे 63 वर्षाची, ती आमच्यासारख्या कलावंतांसाठी खूप मोलाची आहे असं मला वाटतं. यातूनच खूप मोठे दिग्गज कलावंत रंगभूमीला मिळाले आणि पुढे काहीतरी करण्याची आस आणि उमेद ह्या स्पर्धांमुळे टिकून राहिली असं मला वाटतं. धन्यवाद.